नमस्कार मित्रांनो, फिल्मी ट्रेंड मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, सोशल मीडियावर मुरलेल्या कलाकारांनाही ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. याच बड्या कलाकारांच्या यादीत प्राधान्यक्रमाने नाव घेतलं जाणाऱ्या ऐश्वर्या नारकर यांना देखील ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. स्लीवलेस ब्लाऊज घातले म्हणून लोकांनी त्यांना ट्रोल केलं होतं. मात्र याच ऐश्वर्या नारकर यांनी ट्रोल करणाऱ्यांना सणसणीत उत्तर दिलं आहे. ऐश्वर्या नारकर यांनी आरपार या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. त्यांनी या मुलाखतीत वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं. याच मुलाखतीत त्यांनी इंस्टाग्रामच्या एका रीलमुळे झालेल्या ट्रोलिंगचा किस्सा सांगितला. मी सत्यनारायणाच्या पूजेचं एक रील टाकलं होतं, तेव्हा काय आपले दंड दाखवायचे, आपली मराठी संस्कृती काय आहे, अशा प्रकारे मला ट्रोल करण्यात आलं. सीतेनं कंचुकी वापरली होतीच ना, तेव्हा मात्र ती फॅशन नव्हती, तेव्हा ती गरज होती. अंग झाकायला काहीतरी कपडे आहेत असा विचार त्यामागे होता. आपल्याकडे आता तशी फॅशन आली आहे. मात्र फॅशन आली असली तरी आपल्याकडे कोणी उघडं नागडं फिरलेलं नाही. जे कोणी उघडे फिरत असतील तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, असं ऐश्वर्या नारकर म्हणाल्या. लोकांना उघडं नागडं बघायला आवडतं, पण ही विकृती आहे. हे सगळं थांबलं पाहिजे. सोशल मीडिया खूप छान आहे, खूप चांगलं काही निर्माण होऊ शकतं. मी प्राणीमित्र आहे. प्राण्यांना वाईट पद्धतीने वागवले जाऊ शकते. एखाद्या स्त्री किंवा मुलीवर अन्याय होत असेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आवाज उठवू शकतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून एखाद्याचे आयुष्य, कुटुंब उभं करण्यास मदत करता येते. मात्र सोशल मीडियाचा घाणेरडा उपयोग केला जातो. तुमचं हेच दिसतं, तुमचं तेच दिसतं, असं सोशल मीडियावर ट्रोल केलं जातं. ही विकृती कमी झाली पाहिजे, असं मतही त्यांनी व्यक्त केलं आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.